लाडक्या बहिणींसाठी खुशखबर. संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील लाखो महिलांसाठी अत्यंत आनंददायी बातमी. मैत्रिणींनो, आत्तापर्यंत तुम्ही 1500 रुपयांचा लाभ घेतलाय का? तर यापुढे मिळणार 2100 रुपयांचा लाभ. जाणून घेऊया नेमकं कधी मिळणार 2100 रुपयांचा लाभ की मिळणार 1500 रुपयेच. मैत्रिणींनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत जुलै 2025चा 13वा हप्ता हा लवकरच तुमच्या बँक खात्यात जमा होणार आहे. तर मैत्रिणींनो, घेऊयात याबद्दलची माहिती जाणून. शेतकरी मैत्रिणींनो, ही योजना राज्य सरकारच्या महिला सक्षमीकरणाच्या दिशेने उचललेलं एक महत्त्वाचं पाऊल आहे. या योजनेमुळे महिलांना आर्थिक स्वावलंबन मिळत असून त्यांच्या कुटुंबातील भूमिका अधिक मजबूतही होत आहेत. सध्या अनेक लाभार्थी महिला जून महिन्याच्या हप्त्याचीच प्रतीक्षा करत आहेत आणि त्यांच्यासाठी आता दुहेरी आनंदाची बातमी आहे. मैत्रिणींनो, तुम्ही सुद्धा जून महिन्याच्या हप्त्यापासून वंचित राहिला आहात का? तर घेऊयात माहिती जाणून. सरकारी सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार लाडकी बहीण योजनेचा 13वा हप्ता हा 24 जुलै 2025 पासून महिलांच्या बँक खात्यात जमा होण्यास सुरुवात होईल. तर या प्रक्रियेसाठी थेट बँक हस्तांतरण पद्धतीचा वापर केला जाणार आहे. म्हणजेच DBTद्वारे हे पैसे तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. तर मैत्रिणींनो, आता या अगोदरसुद्धा DBT प्रणालीद्वारेच आपल्या खात्यामध्ये पैसे जमा झालेले आहेत. तर उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी अलीकडे जाहीर केलं की सुमारे 3600 कोटी रुपयांची रक्कम या योजनेसाठी राखून ठेवण्यात आली आहे. जर काही तांत्रिक अडचणी आल्या तर ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यापर्यंत ही रक्कम सर्व पात्र महिलांना मिळेल. तर सरकारने यावेळी वेळेवर वितरणाचे पूर्ण आश्वासन आपल्याला दिले आहे. तर मैत्रिणींनो, आता लाडक्या बहीण योजनेचे फायदे कोणते आहेत? तर लाडकी बहीण योजनेअंतर्गत प्रत्येक पात्र महिलेला दरमहा 1500 रुपये मिळतात. या योजनेचा लाभ हा 21 ते 65 वयोगटातील महाराष्ट्रातील कायमस्वरूपी रहिवासी महिलांना मिळतो. यासाठी महिला गरीब असावी आणि तिच्या कुटुंबाकडे चारचाकी वाहन नसावे. या योजनेचा मुख्य उद्देश म्हणजे महिलांचे आर्थिक स्वातंत्र्य वाढवणे आणि त्यांच्या कुटुंबातील निर्णय प्रक्रियेत सहभाग वाढवणे आहे. भविष्यात या योजनेची रक्कम 2100 रुपयांपर्यंत वाढवण्याची शक्यता सरकारने आता व्यक्त केली आहे. तर मैत्रिणींनो, आत्तापर्यंत आपण 12 हप्त्यांमधून महिलांना एकूण 18,000 रुपये मिळाले देखील आहेत. तर अनेक महिलांच्या आता तक्रारी आहेत की त्यांना मे आणि जून महिन्याचा हप्ता हा अजूनही त्यांच्या खात्यामध्ये वर्ग झाला नाही. तर अशा महिलांसाठी सुद्धा आनंदाची बातमी आहे की त्यांना आता जुलैच्या हप्त्यासोबत मागील थकबाकी रक्कमही एकत्र मिळू शकते.
उदाहरणार्थ, जर 2 हप्ते थकले असतील तर एकत्र 4500 रुपये म्हणजे 4500 रुपये एकाच वेळी जमा होऊ शकतात. तर काही वेळा तांत्रिक समस्या किंवा सणासुदीमुळे हप्त्यात विलंब होतो, परंतु सरकारने यावेळी वेळेवर वितरणाचे कठोर निर्देश दिले आहेत. ज्या महिलांना 3000 रुपयांचा मेसेज येईल त्यांनी समजावं की त्यांचा मागील हप्ता देखील यामध्ये समाविष्ट आहेत. तर लाडक्या बहीण योजनेच्या यशामुळे सरकारने आता लाडकी बहीण घरकुल योजना देखील मैत्रिणींनो सुरू केली आहे. तर या नवीन योजनेअंतर्गत 13 लाख पात्र महिलांना घरकुल प्रदान करण्याचे उद्दिष्ट आहे. या योजनेत लाडकी बहीण योजनेचा लाभ घेणाऱ्या महिलांना प्राधान्य दिले जाईल. 2025मध्ये सुरू होणाऱ्या या योजनेमुळे महिलांना निवासस्थानाची सुरक्षा मिळेल. त्याचबरोबर उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी महिलांना 50,000 रुपयांचे वैयक्तिक कर्ज देण्याची घोषणा देखील केली आहे. ज्या महिलांना स्वतःचा व्यवसाय सुरू करायचा आहे किंवा विस्तार करायचा आहे तर त्या महिला या कर्जासाठी बँकेत अर्ज करू शकतात. मैत्रिणींनो, आता यासाठी तुम्हाला महत्त्वाच्या काही गोष्टींची काळजी घ्यावी. त्यामध्ये सर्वप्रथम तुमचे नाव अधिकृत लाभार्थी यादीत आहे का याची खात्री करा. ही यादी तुमचं गाव, वॉर्ड किंवा शहराच्या अधिकृत वेबसाईटवरती उपलब्ध आहे. तर तुमचे आधार कार्ड हे बँक खात्याशी जोडलेलं असणं देखील महत्त्वाचं आहे, कारण DBT प्रणालीद्वारे ही रक्कम हस्तांतरित केली जाते. जर हप्ता वेळेवर मिळत नसेल तर स्थानिक कार्यालयात संपर्क साधा आणि तक्रार नोंदवा. भविष्यातील सर्व अपडेट्ससाठी सरकारच्या अधिकृत संकेतस्थळाचे नियमित अवलोकन करत राहा. तर मैत्रिणींनो, ही होती संपूर्ण माहिती. 13वा हप्ता हा जुलै 2025चा महिलांच्या खात्यामध्ये लवकरात लवकर येत आहे. त्यामुळे सर्व लाभार्थी महिलांनी आपल्या बँक खात्याची नियमित तपासणी करणं आवश्यक आहे.